नमस्कार, वंदन व सप्रेम निमंत्रण. माननीय अध्यक्ष व सर्व सदस्य, शालेय समिती, शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ. ज्ञानदीप प्रज्वलित करून विद्यार्थ्यांच्या जीवनात नवी उमेद, नवी दिशा निर्माण करणाऱ्या मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जनता विद्यालय व अभिनव बालविकास मंदिर लोहोणेर यांच्यातर्फे एक खास आनंदाची बातमी. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शाळेच्या पहिल्या दिवसाचा, नव्या सुरुवातीचा शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीसचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपल्या चिमुकल्यांचे शालेय जीवन हे आनंददायी, प्रेरणादायी आणि सुसंस्कारित होण्यासाठी आपल्या उपस्थितीची नितांत गरज आहे. दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस, वार सोमवार, वेळ सकाळी अठरा तीस वाजता, स्थळ जनता विद्यालय, लोहोणेर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आपण आपल्या पाल्यांसह या सुंदर कार्यक्रमास उपस्थित राहून नव्या शिक्षण प्रवासाची सुरुवात आनंददायी करावी ही नम्र विनंती. चला शाळेत, घडवू उज्ज्वल भविष्य. आपली उपस्थिती आमच्यासाठी सन्मानाची व प्रेरणादायी ठरेल. आपले विनीत आयोजक, माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि शिक्षकेतर सेवक वृंद, अभिनव बालविकास मंदिर व जनता विद्यालय, लोहोणेर.